आम्हाला डायरेक्ट कपारीतच झोपून वाटीनं पाणी भरावं लागत आहे आणि ते दिवस रात्रभर पाणी नंबर लावला तर पाणी भेटतंय, नाही तर भेटत नाही. दिवस ते झोपून उबडा तोंडावर असं उबडं झोपून आणि मग वाटीनं पाणी भरावं लागतं तरी पाणी भेटत नाही. आणि कधीपासून पाणी सायपिंगी बंद आणि सगळं बंद, पाणीच नाही आम्हाला अजिबात. आणि लाईट पण नाही आणि रस्ता पण नाही, लाईट तर कधीपासून नाही आमची. आम्ही तर म्हाताऱ्या वय आलो तरी लाईट नाही अजून आमच्या, खांबळा नाहीच आहे आमच्या इथं. हे झाडा झाडा इथं तिथं झाडं लमकळून लमकळून लाईट घेतली. वाय लाईट नाही का, रस्ता नाही का, पाणी नाही. पाणी तर नाहीच नाही आता सध्या प्यायला पाणी नाही. पाणी दिला तर बरं, नाही तर चिव म पाण्यावाचून मरायची बारी झाली आता ही. आणि दिवसभर पाणी भरायचा, कुठून भरायचा पाणी? आणि कामं कोणा करायची? शेतातली कामं कोणी करायची? ज्यांची लहान लहान बाळ्या त्या कड्यावर घेऊन जायचं उन्हात तानामध्ये सोपं आहे का पाणी? आणि पाणी जर सरकार देत नाही तर सरकार करतोय काय? का निघालो हा मत मागायला कसे येतात? मतं द्या, मतं द्या, आणि पाणी आम्हाला पाणी नाही ते कोण देणार? आम्हाला निवडून द्या, मग तुमचं असं करू तसं करू, कायला ते सांगत असं.
आज एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं इथे आज हंडा मोर्चा ठेवलेला आहे. अनेक गावांचा प्रश्न असा आपल्या अकोले तालुक्यामध्ये, पण आज सध्या आंबेवंगण हे गाव पाण्यापासून इतकं वंचित आहे की आज महिलांना डोंगर डोंगर चढून पाणी घेऊन जावं लागते साधारण एक एक किलोमीटरच्या अंतरावर. त्यांची काय अवस्था आहे हे आज आम्ही बी डी ओ साहेबांपर्यंत, पंचायत समितीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय मोर्चाच्या माध्यमातून. त्यासाठी आम्हाला आज इथे येण्याची वेळ आली. का आली आहे तर आमच्या गरजाच भागत नाही. ज्या आपल्याला पाण्याची गरज आहे किंवा ज्या बेसिक गरजा आपल्या मा मानवाच्या त्याच आम्हाला भेटत नाही आहेत. त्यासाठी जर हंडा मोर्चा काढण्याची वेळ इथपर्यंत आली आहे तर हे दुर्दैव आपल्या अजून मी म्हणतो भारत स्वतंत्र झालेलं नाही आज असं तरी मला वाटतंय. असं सर्वांनाच वाटायलाच पाहिजे, कारण जर पिण्याचं पाणी जर दूरवरून आणावं लागत लागू राहिले तर हंडा मोर्चा काढण्याची गरज का पडली हे खूप सारे प्रश्न आपल्याला पडलेले असून आज आंबेवंगण गावचं सत्तर वर्षापासून हा विषय आहे पाण्याचा. तसंच रस्त्याचा पण तसाच प्रश्न आहे. अनेक वेळा रस्ते मंजूर होतात, पाण्याचं पण मंजूर होते, पण तिथे प्रोसेस काही केली जात नाही. मग त्यामुळे अनेक महिलांना डोंगर चढून किंवा दऱ्याखोऱ्यातून पाणी आणावं लागते. अनेक गावाला पाच ते सहा वाड्या आहेत, अनेक वाड्या लांब लांबच्या विहिरी आहेत, तिथून पाणी आणावं लागते. दरेवाडी, पोफळवाडी, वस्ती, तोरणमाता या ठिकाणी भीषण पाणी टंचाई असल्यामुळं आज सर्व महिला इथं जमा झाले आहेत हंडा हंडे घेऊन. का तर आमची जागेवरती सोय झाली पाहिजे. आज जल मिशन योजना ती फक्त कागदोपत्रीच राहिली गेली. आजही चाळीस टक्के सुद्धा काम पूर्ण गावामध्ये झालेलं नसून फक्त आश्वासनं दिले जातात का आठ दिवसात होईल, दहा दिवसात होईल, महिन्यात होईल, फक्त आश्वासनं दिले जातात. या अधि- अधिकाऱ्यांकडून कोणतीही योजना अ, प्रत्यक्ष लागू झालेली नाही आहे किंवा तिचा लाभ पण भेटत नाही आहे. त्यामुळे आज या महिलांना इथं येण्याची वेळ आली का? त्यांना घरी कामं नाही आहेत का? या अधिकाऱ्यांना जशी इथं कामं असतात तसे त्यांनाही त्यांचं घरगुती काही काही कामं असेलच, पण आज त्यांना पाण्यासाठी वणवण करावं लागते, इथं यावं लागते. ही दुर्दैवाची बाब आहे असं तरी मला वाटते. आज आज या अ, साधारण वयस्कर महिला आहेत, इथं काय येण्याची गरज आहे? त्या अ, डोंगर चढून पाणी आणावं लागते. आमची मागणी एवढीच आहे का त्यांना फक्त घरापर्यंत पाणी जावं, एवढीच मागणी आहे.
आज आम्ही एल्गार कष्टकरी संघटनेच्या माध्यमातून आज इथं आम्ही मोर्चा आयोजित केला, हंडा मोर्चा. आम्ही दहा दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं व्हिडिओ साहेबांना. निवेदन देऊनही त्यांनी लक्ष दिलं नाही. जसं आज त्यांच्या घरामध्ये त्यांच्या महिलांच्या इथं पाणी येते, त्यांच्या महिला पाणी भरतात नळाने. आज आमच्या महिलांना पण वाटतंय की आम्हाला दोन दिवस सुखाचं पाणी मिळावं. आज या महिला उन्हातान्हात पाणी आणायला जातात ते. आज तिथं जर चढा बघितला तर त्यांचे कर्मचारी आले होते, त्यांनी बघितले आज इथून केवढ- किती मोठा चढा आहे, तरी पण ते बी- ते म्हणत असतात की इथं तुम्हाला पाणी देण्याची काय गरज आहे. आज आमच्या विहिरीला आज तळ गाठले खाली. आज ही महिला पाणी ओढत असताना जर तिथे एक बैल पडला होता मागे, आज जर महिला जर पडली तर आज जबाबदार कोण असते याला? जबाबदार घेणार का हे सरकार? मग यांनी लक्ष द्यायला पाहिजे की आज ह्या महिला ती आज तिला सेफ्टी नाही. आज फक्त ते एकच विहीर आहे तिथं, ते विहीरचं जर पाणी संपलं तर ह्या महिलांना पाणी कुठून भेटन? पाणी तर पार तळ गाठले. आज या महिला तिथून डोक्यावरतून एक किलोमीटर पाणी वाहतात ते. मग यांनी आमचं निवेदन स्वीकारलं पाहिजे. यांनी आम्हाला पाण्याचे आम्ही यांना टँकर मागणी केली होती, आज टँकर पण मागणी नाही. उलट आम्हाला येऊन समजावतात की मोर्चा काढू नका. मग असं आज जर मोर्चा काढू नका असं म्हणतात घरी येऊन, तर हे काय करतात? असं जर पकडलं तर आज आम्ही म्हणतोय की नक्कीच यांच्यामध्ये कुठेतरी घोळ दिसतोय. आज घरी येतात ते आम्हाला समजावतात मोर्चा काढू नका, असं का होतंय? आज आमच्या एवढ्या महिला एकत्र आल्या ते आज त्यांचा पाण्याचं कोण बघेन? आपल्या फक्त मूलभूत गरजा तीनच आहेत, अन्न, वस्त्र, निवारा. आज नुसता पाणीच नाही तर कायांच्या घरकुलाचे प्रश्न आहेत, कातकरी समाजाचे उघड्यावर बिचारे आहे ती एकच हप्ता पडलाय. आज त्यांचे छपर बघितलं तर पाऊस पडला तर राहतील कुठं? शासन म्हणतोय की तुम्हाला तुमचं सगळं जे आहे ते मोदी सरकार म्हणतंय की सगळ्यांना घरं द्या, सगळं पाणी द्या, सगळं निवारा द्या. आज आपला भारत स्वतंत्र झालाय, सगळ्यांना सगळ्या योजना दिल्या, ती सुविधा दिल्या. कुठे दिसतात तुमच्या योजना? फक्त कागदामध्ये योजना झाल्या. अहो तुम्ही करताय काय? लक्ष तरी देतात का तुम्ही? आणि आम्ही जर निवेदन द्या गेलो तर आमच्यावर तुम्ही दमदाटी करता, आम्हालाच उलट अरे तुझी भाषा करता. हे कोणता न्याय आहे? आमचं एवढंच मागणी आहे सरकारला की आमच्या मागण्या पूर्ण करा. आज कातकरी वस्तीचा समजला तर वाकी, चिचोंडी, वारंघुशी आणि तिथं पण पाण्याचा प्रश्न आहे, आंबेवंगण इथं पण पाण्याचा प्रश्न आहे, घरकुलाचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. एकच प्रश्न मार्गी लागत नाही तर हे प्रश्न आणखीन काय करणार? पण आम्ही आज आमचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय आम्ही जाणार नाही आणि आम्हाला पाणी भेटल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. भले आम्हाला दोन दिवस लागू किंवा संध्याकाळ लागू किंवा महिना पण लागू, व्हिडिओ साहेबांनी इथे येणंच गरजेचं आहे आणि आम्हाला पाण्याचे आमचं पूर्ण केलंच पाहिजे तरच आम्ही जाणार. एल्गार कष्टकरी संघटनेचा, हे.
आमचे पाण्याचे हाल सत्तर वर्षापासून एक पिढी पूर्ण संपलेली आहे. आमच्या महिला रात्रंदिवस अ, पाण्यासाठी ज- झटतात. कोणी लांबून एक किलोमीटरवरून. प्रत्येक वाडी वस्तीची हीच अडचण आहे, रस्त्याची पण आहे. एखादी व्यक्ती जर आजारी झाली तर त्याला रोड खाली यायला रोड सुद्धा नाही, डॉक्टर आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. सगळ्या समस्या, सगळ्या महिलांची ही समस्या आहे. रस्ता आणि पाणी आम्हाला भेटलंच पाहिजे. त्या एवढं घेतल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही, आमच्या मोर्चा मागे येणार नाही.
आम्हाला पाणी आज या विहिरीवर, उद्या त्या विहिरीवर, असं करून करून पाणी कवर आम्ही आणणार? डोक्यावर पाणी आणायचे. अं, पाणी पिऊन पिऊन पर घसा बसून गेले तर खडूळ पाणी आणायचोय. कोणचे टायमाला असं हिरवं पाणी आणतोय. पाणी पिऊन पिऊन आम्ही बेमार झालोय. आम्हाला सुधारणार कोण? हां, गरिबाला पाणी पाहिजेलच. नाही गरिबाजवळ विहीर का नाही, जमीन का नाही, जागा. हं? आम्ही काय करणार? कुठं जाणार? विहिरीवर जातोय, लोकांच्या शेतातून जातोय. लोक बोलत आहेत पाण्याला आमच्या इकडून येऊ नका. कुठं जायचं गरिबांना? गरिबाची सोय झाल्याच पाहिजे पाण्यासाठी. आणि गरिबांना दिल्यात खोल्या तर ते एक एक हप्ता दिला तर बाकीचे हप्ते कुठे गेले? तर मी योजना केले, मग योजना कुठं गेली? गरिबासाठी करेल ना, मग गरिबासाठी मग हे योजना कुठं कुठं गेली बुवा? एक एक हप्ते सोडलेत आणि बाकीचे हप्ते काय झालेत बुवा? आम्हाला पाणी पाहिजे. आम्हाला पोटासाठी नाही निदान, पण मग अशी रस्त्या रस्त्यापुरतं अं, आम्हाला पाण्यापुरती रस्ता पाहिजे, आम्हाला पाणी पाहिजे. हप्ते आमचे अटकून राहिलेत. लोकांकडून उधार माल घेलेत, ते मालावाले आम्हाला बोलत आहेत, तुम्ही जर हप्ते सोडलेत तर आम्ही ते म- मालावाल्याचे देऊ, नाही जर सोडले तर आमचे आम्हाला ते मा- मारू शकत नाही का? आम्ही काय करणार? हा, अं, स्वतः पोटाची सोय होणार. अं, कोणी मोलमजुरी सांगत होय ते करून खातोय. अं, तरी जर आमच्या भोवती या असा नाही पाणी आम्हाला प्याव पियाला आम्हाला पाणी पियाला आणायला जातोय तरी आम्हाला भांडत आहेत, या रस्त्याला येऊ नका, त्या रस्त्याला जाऊ नका, ह्या बांधाला जाऊ नका. काय आम्ही करणार? कुठं जाणार आम्ही? गरिबाला आम्हाला काहीतरी योजना करा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य.
आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.